ए आई, मी येतो ग कॉलेजमध्ये, प्रोजेक्टचं काम आहे.
काय रे, सारखं सारखं बाहेर जाते?
अरे थांबा थांबा, कुठे निघालात घाईघाईने? अभ्यासाचं काय आहे की नाही? हे तुमचं महत्वाचं वर्ष आहे, अभ्यास जोमाने करायला हवा ना.
हो काका, खरे आहे तुमचे. अभ्यास तर करायलाच हवा. लायब्ररीत जाऊन येतो.
हो का, छान छान. असंच मन लावून अभ्यास करा. आम्हाला खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडून.
अरे साहिल, काय रोज रोज लेक्चर? अरे बोरिंग आहे सगळं. चल, तुला एक वेगळीच दुनिया दाखवतो. आज चिल करूया.
जिंदगी जिंदगी जिंदगी, हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी. ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, फटचा शॉट नको रे, थोडा कश मारले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम छोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा. जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी. सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे, बात में है कंफ्यूजन, गड़बड़ घोटाला रे. 10 का 20 करने में शातिर ये साला रे, झोल झोल करून तरी फणफण गोपाला रे. अरे यारी में सॉरी आए तो गलत है, पर अपने सॉरी की तो बात अलग है. ये झोलर कमीना सोचता कभी ना, यारी में ही झोल छुपा लूं, जय ह्याच्या झोल में ही यारी छुपी है. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में
साहिल, बस झाली मजा मस्ती, चल आता लेक्चर अटेंड करूया.
आई, मला पैसे दे पाहू, कॉलेजची फी भरायची आहे, प्रोजेक्ट करायचा आहे.
फी तर भरली ना, मग नेहमी नेहमी पैसे काय मागतो?
तू देणार आहेस की नाही बोल, नाहीतर बघतो मी काय करायचं आहे.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
दाखव, दाखव काय आहे, लपवतोस काय?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
अरे दाखव ना.
नाही नाही, काय नाही, जा सांगितलं ना.
जीवाची या घुसमट कळल कशी कुणास, सरली या सारी आस. हो कुणाच्या हाती चाबूक, कुणाच्या हाती लगाम, कसा जहरी हुकुम. सवाल माझाच मला घडला र काय गुन्हा, जखम वलीच आन घाव बस पुन्हा पुन्हा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झाला सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
देवा कसा भासयो तुझा देवा कसा भासयो तुझा.
मी हे जे करतो ना, फक्त मैत्री खातर.
जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार आणि संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र हा वणव्यामध्ये गारव्यासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. ओ काउगा हिंडतो देव शोधायला, काउगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होऊनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे.
आरशाच्या सारखा बस मित्र असला पाहिजे. जीव हा ज्याच्यामुळे दुःखात हसला पाहिजे. अंतराळी एकटा तो राहतो ईश्वर कसा, गुप्त एखादा तयाला मित्र असला पाहिजे. गुप्त एखादा तयाला मित्र असला पाहिजे.
मी अंमली पदार्थांचा कधीही वापर करणार नाही आणि इतरांनाही यापासून दूर राहण्यासाठी प्रेरित करेन.